जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचा तीनशे एकोणचाळीसवा पालखी सोहळा प्रस्थान आहे. आज dehu ते पंढरपूरच्या दिशेने जाणार आहे. आपण जर पाहायला गेलो तर आज या मुख्य मंदिरामध्ये संपूर्ण ही फुलाची सजावट केलेली आहे. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज या मुख्य मंदिराला ही फुलाची सजावट केलेली, तसंच आतल्या विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराला रंगीबेरंगी देशी विदेशी अशी फुलांची सजावट केलेली आहे. त्यामुळे हे संपूर्ण जो परिसर आहे हा फुलांच्या सजावटीने सजून गेलेला आहे. आपण जर पाहिलं या ठिकाणी आता आपण देहूच्या मुख्य मंदिरात आलेलो आहे. या देहूच्या मुख्य मंदिरामध्ये ही संपूर्ण फुलाची सजावट दिसत असेल. कालपासूनच नारायणगाव येथील हे फुलाची सजावट करणारे कार्यकर्ते आले, ते दीडशे ते दोनशे कार्यकर्त्यांनी ही संपूर्ण फुलाची सजावट केलेली आहे. त्यामुळे कुठेतरी मंदिर परिसर हा, हा फुलून गेलेला आहे. तर या ठिकाणी पाहिलं गेलं तर आपल्याला जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचं हे संपूर्ण जे चित्र आहे हे संपूर्ण फुलांनी त्यांनी सजवलेले आहे. कारण की आज सकाळी पहाटे संस्थांच्या वतीने अभिषेक महापूजा करण्यात आलेली, आरती करण्यात आलेली आहे. त्यानंतर दुपारी बारा वाजता पादुका पूजन होईल. त्यानंतर खऱ्या अर्थाने पालखी प्रस्थानाला सुरुवात होणार आहे. दुपारी अडीच वाजता पालखी प्रस्थान हे पंढरपूरच्या दिशेने जाणार आहे. परंतु आज जो विसावा आहे तो संत तुकाराम महाराज यांचं जे आजोळ आहे त्या आजोळात म्हणजे इनामदार वाड्यामध्ये असणारे. त्यानंतर उद्या सकाळी शासकीय पूजा झाल्यानंतरच हा पालखी प्रस्थान सोहळा dehu ते पंढरपूरच्या दिशेने रवाना होणार आहे. Ganesh Judam, news eighteen Lokmat, Dehu.